नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार यांचे केवळ दहा उमेदवार आघाडीवर राहिलेले आहेत. कुठले आहेत ते दहा उमेदवार, कोणत्या मतदारसंघामधनं आहे, ही लिस्ट आपल्यासमोर आलेली आहे. निर्वाचन आयोग, भारत निर्वाचन आयोगाची ही लिस्ट आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर केवळ दहा उमेदवारांची यादी आहे जे आता लीडला आहेत. पहिले आहेत किनवटमधनं प्रदीप जाधव नाईक, एकूण मतात त्यांना अठ्ठावन्न हजार सहाशे सोळा आणि मार्जिन आहे केवळ तीन हजार शंभर मतांचं आणि चोवीस फेऱ्यांपैकी पंधरा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. दुसऱ्या आहेत मुंब्रा कळवा येथील जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड यांचा विजय निश्चित झालेला आहे आणि पंच्याण्णव हजार दोनशे नव्वद मतांचं मार्जिन त्यांच्याकडे होतं. तर तिसरे आहेत वडगाव शेरी येथून बापूसाहेब पठारे, चार हजार सातशे दहा मतांचं लीड घेत ते विजयी झालेले आहेत. तेवीस पैकी तेवीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. माजलगावमधनं मोहन जगताप चार हजार चौसष्ट मतांचं लीड आहे, एकोणतीस पैकी चौदा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. तर बीडमधनं संदीप क्षीरसागर दहा हजार एकोणनव्वद मतांनी लीडवर आहेत, एकोणतीस पैकी सोळा फेऱ्या पूर्ण झाल्यात. करमाळ्यामधनं नारायण पाटील तेवीस हजार तीनशे चौदा मतांनी लीडवर आहेत, एकवीस पंचवीस पैकी एकवीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. मोहोळमधनं राजू खरे तीस हजार एकोणचाळीस मतांनी लीडला आहेत, चोवीस पैकी तेवीस फेऱ्या पूर्ण झालाय. विजय जवळपास निश्चित मानला जातोय राजू खरे यांचा. माळशिरसमधनं उत्तम जानकर केवळ दोन हजार पंच्याहत्तर मतांची लीड आहे, पंचवीस पैकी वीस फेऱ्या पूर्ण झाल्यात. इस्लामपूरमधनं जयंत पाटील एकवीस पैकी एकवीस फेऱ्या पूर्ण झाल्यात, अकरा हजार नऊशे अकरा मतांनी विजयी झाल्यात. ना इलेवन नाईन इलेवन असा जादुई आकडा त्यांना लीडचा मिळालेला आहे. तर तासगाव कवठे महांकाळ रोहित पाटील हे जवळपास विजयाच्या जवळ आहेत, बावीस पैकी वीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत, पंचवीस हजार आठशे शहात्तर मतांचं त्यांना लीड आहे. तर मंडळी, यापैकी केवळ दोन उमेदवारांची विजय निश्चित झालेला आहे आणि दोन ते तीन उमेदवार काठावरती आहेत. बाकी मोठी परिस्थिती ही एकोणतीस पैकी पंधरा माजलगाव या ठिकाणी आहे, त्याचबरोबर एकोणतीस पैकी सोळा बीड या ठिकाणी आहे. या दोन जागांमध्ये उलटफेर होण्याची शक्यता आहे, कारण फेऱ्या अजून खूप साऱ्या बाकी आहेत. तर शरद पवारांचे केवळ दहा उमेदवार हे सध्या लीडला आहेत.